हॅलो वॉरियर्स, मिनिटांची तयारी तासांपेक्षा भारीच्या पुढच्या भागामध्ये म्हणजेच पार्ट नाईनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात Warrior Officer two point O educational channel. तर आपण एक नवीन उपक्रम सुरू केला आहे जिथे आपण काही मिनिटांमध्ये अवघड असणारे आणि एक्झामसाठी इम्पॉर्टंट असणारे टॉपिक क्लिअर करत आहोत, कव्हर करत आहोत. तर ऑलरेडी पा आठ पार्ट जे आहेत याचे ते मी अपलोड केलेले आहेत, पाहिले नसतील तर पाहून घ्या. आजच्या पार्टमध्ये अगेन आपण हिस्ट्रीमधली एक इम्पॉर्टंट फॅक्ट जी आहे ती इथे कव्हर करणार आहोत. आणि ऑलरेडी म्हणजे आयोगाने ज्या समाजसुधारकांवरती फार वेळा प्रश्न विचारले आणि इव्हन फक्त त्या समाजसुधारकांवरती नाही तर त्यांनी स्थापन केलेल्या ज्या विविध संघटना आहेत त्याच्यावरती प्रश्न विचारले आणि ते समाजसुधारक म्हणजे महर्षी कर्वे. तर महर्षी कर्वे यांच्याबद्दलची एक छोटीशी माहिती असणारा म्हणजे एक छोटीशी इन्फॉर्मेशन मी कालच चॅनलवरती शेअर केलेली होती, म्हणजे दोन दिवसांपूर्वी शेअर केलेली होती. तर एक नवीन उपक्रम आणखी सुरू केलेला आहे यूट्यूबवरती आणि टेलिग्रामवरती, थेंबे थेंबे तळे साचे. तर तो तुम्ही पाहिला नसेल तर पाहून घ्या, जिथे अगेन मी एक्झामसाठी इम्पॉर्टंट असणाऱ्या काही बीट्स ज्या आहेत त्या तुमच्यासोबत शेअर करत असते. सो आजच्या लेक्चरमधला जो प्रश्न आहे तो हा आहे, महर्षी कर्वे यांच्या अनाथ बालिकाश्रममध्ये सुरुवातीला डॅश डॅश ही एकटी विधवा शिक्षण घेत होती. महर्षी कर्वे यांनी जो काही अनाथ बालिकाश्रम स्थापन केला होता त्याच्यामध्ये सुरुवातीला एकटीच एक विधवा शिक्षण घेत होती, ती कोण असा प्रश्न आहे. ऑप्शन आहेत पार्वतीबाई आठवले, वेणूबाई नामजोशी, काशीबाई देवधर आणि कमलाबाई गरुड. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, कमलाबाई गरुड. तर हा जो आश्रम आहे बाल अनाथ बालिकाश्रम, त्याची स्थापना महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी चौदा जून अठराशे शहाण्णवला केली होती. चौदा जून अठराशे शहाण्णव, चौदा सहा शहाण्णवला केलेली होती. कुठे केलेली होती? पुण्याच्या सदाशिव पेठेतील राव बहादूर भिडे यांच्या वाड्यामध्ये. इम्पॉर्टंट फॅक्ट आहे, आता जेवढ्या पण गोष्टी मी सांगणार आहे त्या ॲक्च्युली इम्पॉर्टंट आहेत, कुठेही प्रश्न बनू शकतो. सो राव बहादूर भिडे यांच्या वाड्यामध्ये सुरू करण्यात आलेली चौदा जून अठराशे शहाण्णवला. मात्र ही पुढे जाऊन आपण पाहणार आहोत की ॲक्च्युली हिचं कार्य जे आहे ते अठराशे नव्याण्णवला सुरू झालेलं आहे. त्यामुळे जेव्हा तुम्ही महर्षी कर्वे यांच्या यांचा जीवनपट पाहता, समाधान महाजन सरांच्या बुकचा रेफरन्स मी घेतला होता, तर तिथे ज्यावेळेला त्यांच्या त्यांचा जीवनक्रम सांगितलेला आहे तिथे महिला सॉरी अनाथ बालिकाश्रम जो आहे त्याची स्थापना अठराशे नव्याण्णवच सांगितलेली आहे, कारण त्याचं कार्य ॲक्च्युली अठराशे नव्याण्णवला सुरू झालेलं आहे. मग आता जर आपण याची माहिती पाहिली तर या अनाथ बालिकाश्रमाची स्थापना चौदा जून अठराशे शहाण्णवला झाली. त्याचे सचिव होते महर्षी कर्वे हे स्वतः. लक्षात ठेवा की ते सचिव होते आणि अध्यक्ष जे आहेत ते डॉक्टर राघो भांडारकर हे आहेत. ठीक आहे, अध्यक्ष डॉक्टर राघो भांडारकर आहेत. इथे थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं तुमचं, कारण कर्वेंनी स्थापना केली म्हटल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की कर्वे हे अध्यक्ष होते. जर प्रश्न आला फॅक्च्युअल तर तिथे चुकू नका. या अशा प्रकारची माहिती समाधान महाजन सरांच्या बुकमध्ये दिलेली आहे.
तर कर्वेंनी काय केलं होतं, या संस्थेसाठी ते गावोगावी फिरले होते आणि अठराशे अठ्ठ्याण्णव पर्यंत म्हणजे अठराशे शहाण्णव ते अठराशे अठ्ठ्याण्णव या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी नऊ हजार आठशे एकाहत्तर रुपये जमा केले होते. आता ही जी अमाऊंट आहे ना ही लक्षात ठेवा, कारण आयोगाला अशा प्रकारचे प्रश्न विचारण्याची सवय आहे. जसं की एखाद्या वृत्तपत्राला कोणीतरी मदत केली आहे, राजर्षी शाहू महाराजांनी केली आहे किंवा सयाजीराव गायकवाड महाराजांनी केली आहे, तर ती किती रुपयांची मदत केली आहे, किती रुपयांची शिष्यवृत्ती कोणाला देऊ केली आहे, किंवा कुठे दंड असेल तर तो किती रुपयांचा होता, वर्गणी किती रुपयांची होती, अशा प्रकारचे प्रश्न आयोगाने यापूर्वी विचारलेत. सो असा एखादा प्रश्न इथे बनू शकतो अनाथ बालिका आश्रमाच्या बाबतीत. अठरा नऊ हजार आठशे एकाहत्तर रुपये, त्यावेळेला ही अमाऊंट फार मोठी, म्हणजे आत्ता आपल्याला ती छोटी जरी वाटत असेल तशी तर ती छोटी नाही आत्ता पण पण नऊ हजार आठशे एकाहत्तर रुपये इतके त्यांनी जमा केलेले होते. आणि त्यानंतर अठराशे नव्याण्णवमध्ये पुणे येथे श्री गोरे यांच्या वाड्यामध्ये या आश्रमाला खरी सुरुवात झाली. मग जेव्हा हा अनाथ बालिकाश्रम स्थापन झाला त्यावेळेला अठराशे नव्याण्णवला जी सुरुवात झाली आपण म्हणतो त्यावेळेला या आश्रमामध्ये चार मुली होत्या फक्त, ठीक आहे. आणि मग अगदी आपण एकोणीसशे चार पर्यंत जर गेलो तर त्यावेळेला ही संख्या चाळीस इतकी झालेली होती. म्हणजे अठराशे नव्याण्णवला चार असणारी संख्या एकोणीसशे चारला चाळीस इतकी झालेली होती. आणि मग सुरुवातीला या आश्रमामध्ये एकमेव महिला, एकटी विधवा महिला जी शिक्षण घेत होती ती होती कमलाबाई गरुड. ठीक आहे, हे नाव इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. मग अठराशे नव्याण्णवला पुणे येथे प्लेगची साथ जेव्हा आली त्यावेळेला ही संस्था जी आहे ती हिंगणे या ठिकाणी नेलेली होती. आणि मग तिथे राव बहादूर गणेश गोविंद गोखले राव बहादूर गणेश गोविंद गोखले यांच्या सहकार्याने एक कायमस्वरूपी अशी कायम अशी एक झोपडी बांधण्यात आलेली होती. आणि सुरुवातीला आठ विद्यार्थ्यांनी आश्रमाच्या खर्चा आश्रमाकडून जो खर्च दिला होता त्या खर्चाने फिमेल हायस्कूल आणि फिमेल ट्रेनिंग महाविद्यालयामध्ये शिक्षण सुद्धा घेत होत्या. किती विद्यार्थिनी? आठ विद्यार्थिनींच्या शिक्षणासाठीची मदत सुद्धा आश्रमाकडून झालेली होती, हे लक्षात ठेवा. आणि मग पुढे जाऊन एकोणीसशे पाच पासून खरा हा आश्रम जो आहे तो प्रसिद्धीला आलेला आपल्याला पाहायला मिळतो. केव्हापासून? एकोणीसशे पाच पासून. आणि ऑप्शनमध्ये जी आपण इतर तीन नावं पाहिलेली होती त्या नावांबद्दलची जर माहिती पाहायची म्हटलं तर जेव्हा हा आश्रम पुढे जाऊन चांगल्या पद्धतीने सुरू होता त्यावेळेला पार्वतीबाई आठवले, वेणूबाई नामजोशी आणि काशीबाई देवधर यांनी या आश्रमाची जबाबदारी जी आहे ती सांभाळलेली होती. कारण एकोणीसशे दोनला एकोणीसशे दोनला कर्वे जे आहे ते त्यांच्या कुटुंबासह हिंगणे या ठिकाणी राहायला गेलेले होते आणि मग तिथून पुढे हिंगणे हीच त्यांची कर्मभूमी बनलेली होती. तर एकोणीसशे पाच पासून हा आश्रम प्रसिद्धीस आला आणि पार्वतीबाई आठवले, वेणूबाई नामजोशी, काशीबाई देवधर यांनी या आश्रमाची जबाबदारी जी आहे ती सुद्धा चांगल्या प्रकारे सांभाळलेली होती. तर अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, अनाथ बालिकाश्रम जो आहे याच्याबद्दलची माहिती पाहिलेली आहे. आता तुम्हाला जो माझा पुढचा प्रश्न आहे म्हणजे आजच्या लेक्चरमधला जो होमवर्क आहे तिथे तुम्हाला महर्षी कर्वे यांनी स्थापन केलेल्या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत ज्याच्याबद्दल ऑलरेडी आपल्या वॉरियर ऑफिसर या यूट्यूब चॅनलवरती आणि टेलिग्राम चॅनलवरती जो एक नवीन उपक्रम मी घेऊन आलेले आहे तो म्हणजे थेंबे थेंबे तळे साचे तर त्या थेंबे थेंबे तळे साचेमध्ये मी ऑलरेडी त्यांच्याबद्दलची माहिती दिलेली आहे. तर तुम्ही काय कराल, याच्यातल्या ज्या महत्त्वाच्या संस्था आहेत जसं की निष्काम कर्ममठ आहे, महिला विद्यालय आहे, महिला विद्यापीठ आहे, अध्यापिका विद्यालय आहे, तर यांची स्थापना झा कधी झाली कधी झाली ते तर मी दिलेलं आहे, कुठे स्थापना करण्यात आली याच्याबद्दलची माहिती तुम्ही देणार आहात. आणि त्याचबरोबर समता संघ असेल, महिला विद्यापीठ असेल, यांच्या डेट्स ज्या आहेत मंथसहित तारखेसहित पूर्ण तारीख फक्त इयरने, तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवणार आहात. कारण महर्षी कर्वेंच्या बाबतीत आयोग जे प्रश्न विचारतो तिथे आयोगाला सवय आहे किंवा आयोगाचा आवडता टॉपिक आहे की कर्वेंनी स्थापन केलेल्या ज्या संस्था आहेत त्याच्यावरती आयोग मॅक्झिमम क्वेश्चन विचारतो. त्यांचा क्रम लावा म्हणून पण प्रश्न विचारून झालेला आहे, जोड्या लावासाठी प्रश्न आलेला आहे, स्पेसिफिक एखाद्या संस्थेचं नाव घेऊन प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळे त्यांनी स्थापन केलेल्या संस्था आणि संघटना या तुम्ही व्यवस्थित करणं अपेक्षित आहे. मला आशा आहे की हा जो एक नवीन उपक्रम मी तुमच्यासाठी घेऊन आले हा तुम्हाला फायदेशीर वाटत असेल. जर हे लेक्चर्स तुम्हाला युजफुल वाटत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि त्यासोबतच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.